नाकलूकच्या जनतेने एक दाखवून दिलेलं आहे या माध्यमातून खालच्या पातळीची भाषा गावाला आवडत नाही उत्तर तुम्ही निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे त्यामुळं अधिक बोलत नाही मी तुम्हाला मागमी वाल्यांना बैठ देताना सांगितलं तुम्हाला आता सगळ्यांना बारा नगरपालिका होत्या फक्त तीन भाजपच्या बाकी सगळ्या पद्धतीने काही ठिकाणी उघड मैत्री केली काही ठिकाणी आतून मैत्री केली त्यामुळे मी अजून एकदा सांगतो सोलापूर जिल्ह्यातला मतदार हा स्वाभिमानी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने जसं आपलं सांभाळलं तसं दादांनी जिल्हा सांभाळला एक मोठ ठेवली होती अख्या जिल्ह्याची आणि हा जिल्हा कोणाची हुकुमशाही चालवून देत नाही हे लोकसभेला दाखवलं विधानसभेला दाखवलं आणि नगरपालिका दाखवलं सुसंस्कृत जिल्हा आहे घडवला या लोकांनी त्यामुळे खालच्या पातळीला जाऊन सुद्धा चालत नाही तीन तीनला दाखवून दिले आता ज्यांना आत्मपरीक्षण करायला त्यांनी करावं सगळ्यांनी आत्मपरीक्षण तुमच्यासाठी नाही विरोधकांसाठी आहे

सर्वच ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी सगळ्या माता भगिनी आणि कार्यकर्ते बंदू सुरुवातीला मी या ठिकाणी गांधी अडाणे साठे आणि सनाशेख यांच्या पराभवाची जबाबदारी मी स्वतः स्वीकारतो मी कुठतर पडलो म्हणून या चौघांचा पराभव झालेला आहे आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही जो विश्वास आदर नेम जय सिंह मोतीपेटिक साहेबान जय सिंह मर्थेपेटिक साहेबांवर ठेवला आणि आवरात्र पळाला त्यामुळे आपले तेवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे निवडून आले हे सगळं श्रेय तुमच्या सगळ्यांचं आमचं नियोजन आहे जनतेनं दाखवून दिलेलं कि मैत्री पटलांवरती कसं प्रेम हे नगरीच आहे गेले पाच वर्ष प्रशासक होता सीओ मर्यादा होत्या काम करायला पाच वर्षात जिथं जिथं पराभव झालेला आहे आपला किंवा मथक पडलेली आहेत जनता खरोखरच त्या ठिकाणी अडचणीत होती हे आपण समजून घेतलं पाहिजे कारण का काम करणारी लोक नव्हती लोकांच्यातून निवडून दिलेली प्रतिनिधी नव्हते अधिकारी करून करून तिथे करणार हक्काचा माणूस तिथं सभागृहात असलं की कामं होतात पाच वर्षामध्ये हा गैरसमज निर्माण झाला विरोधक ते गैरसमज मोठा करण्यात यशस्वी झाले आता आपली सत्ता आलेली आहे माझे नगराध्यक्ष आणि सर्व बॉडीला ही विनंती राहील शिवभावानी वचन दिलेलं जाईल या ठिकाणी की अहोरात्र काम करणार आहे आपल्याचा विकास काय असतो ते हे दाखवून देणार आहे सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करायचं आपापल्या प्रभागामध्ये काम करायचंय सयाजी तुम्ही तुमची जी पिढी तुमच्या यशग्रुप आता तीन वयग्रुप झाले चार झाले एक मोठे दादांची बागादाची पिढी त्यानंतर रंजीदादांची आमची पिढी झाली आणि आता चुबाबाची त्यानंतर सयाजीची पिढी या चार पिढ्या या सगळ्यांचा मेळ ठेवायचा आणि आपल्या गावाला फक्त एकच गोष्ट लागते मोहिते पाटलांचा गावामध्ये प्रेझेन्स तुम्हाला दोघांनाही सत्त ताकीद आहे बसायचं गाव चौका चौका जे बाहेर केले <प्राथा> <प्राथा> मोठे दादांनी केले आम्ही तिकांनी तर तळ हाताच्या पोडाप्रमाणे गावाला सांभाळले इथले कार्यकर्ते सांभाळे तुम्हाला दोघांना मित्रांची तू पण आहे सगळ्यांना तुम्हाला तळ हाताच्या हे कार्यकर्ते सांभाळायचे माझ्या कुटुंबातली सगळीच पळाली माझ्या सगळे बाबासाहेब पडले मुलं मुली पळालेत भावंड बळाले दाज पळाले मधून मुला पडले बहिणी बळाले आमच्या झालेला इलेक्शन फक्त प्रेम द्या गावाला आपल्या गावाला काही लागत नाही हा अनुभव मोठे दादांनी घेतलाय बालदांनी घेतलाय मी घेतलाय लक्ष द्या कुटुंबाकडे लक्ष कमी झालं झालं पण गावावर लक्ष द्या केली म्हणून हक्काने सांगतो आणि आपलूच्या जनतेने एक दाखवून दिलेलं आहे या माध्यमातून मार्थ। खालच्या पातळीची भाषा गावाला हवत नाही त्यांनी उत्तर तुम्ही निकालाच्या माध्यमातून मार्थ। दाखवून दिलेलं आहे <laughs> त्यामुळं अधिक बोलत नाही मी तुम्हाला आकाश मी टीवीवाल्यांना बैठ देताना सांगितलं तुम्हाला आता सगळ्यांना बारा नगरपालिका होत्या फक्त तीन भाजपच्या आल्या बाकी सगळ्या मित्र पक्षांच्या जिथे जिथं आम्ही सगळ्या पद्धतीने काही ठिकाणी उघड मैत्री केली काही ठिकाणी आतून मैत्री केली त्यामुळे मी अजून एकदा सांगतो सोलापूर जिल्ह्यातला मतदार हा स्वाभिमानी मतदार सहकार म्हणशी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी नंतर विजय दादांनी सांभाळलेला हा जिल्हा जसं आपलं सांभाळलं तसं दादांनी जिल्हा सांभाळला एक मोठ ठेवली होती आपल्या जिल्ह्याची आणि हा जिल्हा कोणाची हुकुमशाही चालवून देत नाही हे लोकसभेला ना दाखवलं विधानसभेला दाखवलं आणि नगरपालिकेला <प्रेणा> सुसंस्कृत जिल्हा आहे भरवला लो या लोकांनी त्यामुळं खालच्या पातळीला जाऊन सुद्धा चालत नाही तीन तीन दाखवून दिले आता ज्यांना आत्मपरीक्षण करायला त्यांनी करावं सगळ्यांनी आत्मपरीक्षण आता आता एकच गोष्ट सांगतो मी सांग तुमच्यासाठी नाही विरोधकांसाठी <coughs> आहे मी